टक्केवारी झालेली आहे आणि बागायत कापूस देखील बऱ्यापैकी लागवड झालेली आहे. तर आता शेतकऱ्यांना काय आव्हान करणार?
अ, तालुक्यामध्ये गेल्या दोन दिवसापासून जो काही पावसाला सुरुवात झालेली आहे, एकंदरीत त्याचा विचार करता तर मी शेतकरी बांधवांना विनंती करतो की बागायती कापूस ज्यांच्याकडे सिंचनाची व्यवस्था आहे आणि त्यांनी यापूर्वी कापूस लागवड केलेला आहे, अशा पिकासाठी हा पाऊस नक्कीच फायदेशीर आहे. परंतु अद्याप देखील आपल्याला जोपर्यंत शंभर मिलीमीटर पाऊस पूर्ण होत नाही तोपर्यंत कोरडवाहू पिकांची शेतकऱ्यांनी पेरणी करू नये अशी या प्रसंगी मी आवाहन करतो. कारण जर आपलं कमी ओल असताना जर आपण पेरणी केली तर दुबार पेरणीचं संकट आपल्याला उद्भवू शकतं. या अनुषंगाने अजून आपण काही दिवस पावसाची वाट पाहावी आणि नक्कीच आपल्याला यावर्षी जो हवामान खात्याचा अंदाज आहे येत्या काही दिवसात देखील खूप चांगल्या पद्धतीचा पाऊस आपल्याला अपेक्षित आहे. त्यानंतरच सर्वांनी पेरणी करावी अशी विनंती.
साहेब, आता जे बागायतदार जे ज्यांनी पंचवीस मेच्या दरम्यान ज्यांनी लागवड केलेली आहे असे जे कापूस शेतात आता डोलू लागलेले, चांगलं वाढ आहे, तर त्यासाठी आता खतांचा कोणता वापर केला पाहिजे काय?
कापूस पिकाची जी काही आपल्याकडे एक साधारणतः सहा ते सात हजार हेक्टरपर्यंत लागवड झालेली आहे, तर अशा पिकासाठी बेसल डोसची तर आपण वापर यापूर्वी देखील केलेला असेल किंवा जर केलेला नसेल तर त्वरित आपण हा पहिला डोस जो आपण नत्र स्फुरद आणि पालाश देतो, नत्राचं पन्नास टक्के प्रमाण, स्फुरदचं पन्नास टक्के आणि पालाशचं पन्नास टक्के याप्रमाणे आपण आता खताची मात्रा देणं आवश्यक आहे. आणि वातावरणही चांगलं आहे, जमिनीमध्ये ओल आहे, त्यामुळे अशा वेळेस जर आपण वेळेवर खतं दिली, वेळ योग्य मात्रेत दिली आणि योग्य खत दिले तर नक्कीच आपल्याला त्याच्यापासून चांगल्या पद्धतीचा उपयोग असा होऊ शकतो पिकाच्या वाढीसाठी आणि त्याचा अप्रत्यक्ष आणि प्रत्यक्ष परिणाम आपला उत्पादन खर्च कमी होऊन अधिक उत्पादन मिळवण्यासाठी आपल्याला ते फायदेशीर आहे.